रामराम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत का तूर या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव. तर मित्रांनो, आपण हे दोन मेचे बाजारभाव इथे पाहणार आहोत. तर इथे बघू शकता, पहिली जी बाजारपेठ आहे ही कारंजा ही बाजारपेठ आहे. आठशे पन्नास क्विंटलचा इथे आवक होता. दहा हजार पाच रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. कंड इथे मित्रांनो एक क्विंटलची आवक होती आणि साडेनऊ हजार रुपये इथे तूर खपली. बाजार समिती मोर्शी येथे दोनशे तीन क्विंटलची आवक असता साडेदहा हजार रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. नंतरची बाजार समिती मुरुम ही बाजार समिती आहे. एकशे अठरा क्विंटलचा इथे आवक होता. बारा हजार दोनशे रुपये कमीत कमी आणि अकरा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. पिंपळगाव पालखेड इथे दोन क्विंटलचा आवक होता आणि साडेआठ हजार रुपये इथे तूर खपली. साक्री इथे नऊ हजार रुपये तूर खपली. सोलापूर इथे नऊ क्विंटलची आवक होती आणि दहा हजार चारशे रुपये इथे तूर खपली. बाजार समिती अकोला इथे पंधराशे नव्वद क्विंटलची आवक होती. आठ हजार चारशे रुपये कमीत कमी आणि बारा हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती अम अमरावती इथे तीन हजार पंधरा क्विंटलची आवक होती. अकराशे अकरा हजार रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. बाजार समिती धुळे इथे दहा क्विंटलची आवक होती आणि नऊ हजार नऊशे रुपये इथे तूर खपली. बाजार समिती यवतमाळ इथे शहात्तर क्विंटलची आवक होती. दहा हजार चारशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. चिखली इथे दोनशे बावीस क्विंटलची आवक होती आणि दहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त तुरीला भाव भेटला. बाजार समिती नागपूर इथे एक हजार सात क्विंटलची आवक होती. नऊ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती हिंगणघाट येथे मित्रांनो तीन हजार नऊशे त्र्याण्णव क्विंटलची आवक होती. आठ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि बारा हजार पंच्याण्णव रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती वाशिम इथे अठराशे क्विंटलची आवक होती. दहा हजार सातशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. अन्यसुद्धा मित्रांनो इथे ब बाजार समिती आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी तुमच्यासाठी इथे शेतीविषयक माहिती आणि वेगवेगळ्या शेतमालाचे बा बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.